नवरात्रीच्या माझ्या यूट्यूबकरांना खूप खूप शुभेच्छा. उपवासासाठी झटपट होणारी भगर आणि बटाट्याची आमटी, गरम गरम भ भगरीचा भात आणि त्यावर तुपाची धार, सोबत चटकदार आमटी, आणखी काय पाहिजे? उपवासासाठी सात्विक पौष्टिक रेसिपी बनवूया. चला तर माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज उपवासासाठी आपण भगरीचा साधा भात आणि बटाट्याची आमटी बनवणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे आपल्याला वेळ नसतो, त्यासाठी झटपट होणारी ही रेसिपी. एक कप भगर तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. एक चमचा तूप, अर्धा चमचा अर्धा चमचा जिरे, यामध्ये ही धुतलेली भगर घालून घ्यायची. दोन मिनटं भागू भाजून घ्यायचं. दोन कप पाणी आणि एक चमचा सैंधव मीठ घालून घ्यायचं. उकळी आल्यावर यावर झाकण झाकून ठेवायचं. मंद गॅसी गॅसवर शिजवून घ्यायचं. आमटीसाठी वाटण बनवू. अर्धा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या, दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट, दोन चमचे शेंगदाणा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. पाच मिनटात भगर शिजून तयार आहे. हे वाटण तयार झालेलं आहे. एक बटाटा सोलून बारीक चिरून घ्यायचा. भगर शिजली आहे. आता आमटी बनवून घेऊ. एक चमचा तूप, अर्धा चमचा जिरं आणि बटाट्याच्या फोडी आम आणि आमटीसाठी केलेलं हे वाटण घालून घेऊ. हिरवी मिरची घातली असल्यामुळे आपण तिखट हे बेतानेच घालायचं.
एक चमचा काश्मीरी लाल मिरची रंग पाव रंग येण्यासाठी मी घालून घेतली आहे. एक वाटी आपण पाणी घालून घेऊ आणि मंद गॅसवर आलू शिजेपर्यंत ठेवू. पाच मिनिटात आलू शिज शिजतात. आलू शिजून तयार आहे. आमटी आपल्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ करण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालून घ्या. मी दीड वाटी पाणी घालून घेतले आहे. आमटी एक चमचा सेंधव मीठ घातले आणि आमटी आपली झटपट तयार आहे. पौष्टिक आणि सात्विक अशी आमटी आपली तयार आहे. झटपट तयार होणारी सात्विक, पौष्टिक तसेच चविष्ट अशी भगर आमटी तुम्ही नक्कीच बनवून बघा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्हाला उपवासाची आणखी कोणती रेसिपी हवी हे मला कमेंट जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.